नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे भीमाशंकरला आणि भीमाशंकरला जर तुम्ही आलात तो हायली रिकमेंडेड एक रिसॉर्ट आहे ज्याचं नाव आहे रिव्हर्स रिसॉर्ट्स, जिथे मी स्टे केलेला आहे. अतिशय छान रिसॉर्ट आहे. तुम्हाला एक 4 ते 5 प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत. त्याच्यात तुम्ही डिलक्स रूम घेऊ शकता, जांबा रूम घेऊ शकता, ट्री हाऊसेस देखील ते अवेलेबल आहे. या खूप छान रिसॉर्ट आहे. अतिशय छान असं रिव्हर्स तुम्ही बघाल इथे जस्ट बाजूलाच आहे, भीमा रिव्हर आहे भीमाशंकरची, ती तुम्हाला इथे बाजूलाच आहे त्यांच्या रिव्हर. आणि तुम्हाला इथे एक ॲडव्हेंचर देखील करण्याची एक सोय आहे, त्याला झिप लाईन म्हणतात. तर इथे तुम्ही झिप लाईनचा आनंद घेऊ शकता. छान तुम्हाला जो फील आहे तो येईल इथे. ही आहे भीमा रिव्हर आणि इथे झिप लाईनची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. इथे तुम्ही एन्जॉय करू शकता झिप लाईन. अतिशय प्रोटेक्शन वापरलं जातं इथे जेव्हा तुम्ही करतात झिप लाईन. आणि जे आहे तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहेत ते पण इथे अवेलेबल असतात. त्यांचे एक्सपिरियन्स ते आपल्याला गाईड करतात कसं वापरायचं आहे झिप लाईन. हे बघू शकता जे गेस्ट आलेले आहेत. आणि हे कॉम्प्लिमेंटरी आहे actually, they are not charging for that, right sir? You are not charging for, right? Yes, this is a complimentary for and only तुम्ही कॉम्प्लिमेंटरी आहे जेव्हा तुम्ही इथे बुक करतात रूम. सो इथे तुम्ही एन्जॉय करू शकतात. आहे हा एक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी म्हणून तुम्ही इथे करू शकता. ते झिपलाईन करून आलात, कसं वाटलं तुम्हाला, काय एक्सपिरियन्स होता?
खूप छान एक्सपिरियन्स होता. सुरुवातीला थोडी भीती वाटली होती, पण त्यांचं प्रोटेक्शन वगैरे खूप छान होतं, त्याच्यामुळे जायला आणि करायला केवढं विशेष वाटलं नाही असं.
हां, ओके, अच्छा. अतिशय छान फील येईल, पॉझिटिव्हनेस वाटेल. ॲम्बियन्स इथे खूप छान आहे. या साईडला बघू शकतो पूर्ण असे झाडं वगैरे असतील, त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही उन्हाळ्यात जरी इथे आलात तरी तुम्हाला इथे एक अतिशय सुखद असा गारवाचा अनुभव मिळेल तुम्हाला इथे. आणि विशेष म्हणजे इथे आम्ही दुपारी ॲक्च्युली आम्ही चेक इन केलं होतं 11 वाजता. आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे. आम्ही इथे एन्जॉय केलेला आहे रेन डान्स. म्युझिक इथे अवेलेबल असतं आणि स्टाफ जो आहे तो खूपच फ्रेंडली आहे. ते तुम्हाला खूप सपोर्ट करतात. इथे तुम्ही रेन डान्सचा इथे आनंद घेऊ शकतात. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं, इथे अशा प्रकारचे जे हाऊसेस देखील आहेत, जे तुम्हाला एक मचान टाईप फील देतात. तिथे व्ह्यू छान मिळतो तुम्हाला, रिव्हर व्ह्यू मिळू शकतो तुम्हाला त्या साईडने. चालू झालं. विथ फॅमिली जर तुम्हाला आला तर असं बसण्याची छान अशी लॉन्स आहे इथे. तुम्ही छान क्वालिटी टाईम स्पेंड करू शकतात विथ फॅमिली येण्यास जर तुम्ही येणार असाल तर. छोटासा स्विमिंग टँक आहे जिथे तुम्ही विथ फॅमिली एन्जॉय करू शकतात. स्विमिंग टँक देखील अतिशय क्लीन होता इथला. जेव्हा आम्ही इथे आलो तर लहान मुलांसाठी बेबी पूल आहे आणि अराउंड 5 feet to 6 feet जो आहे तो मोठ्या ॲडल्ट देखील इथे एन्जॉय करू शकतात. आणि हे आहे देवगिरी.
इथं देवगिरी.
देवगिरीमध्ये तुम्हाला इथे छानशी अशी इन हाऊस जे गेम आहे, जसं की लुडो झालं, कॅरम झालं, चेस झालं, इथे ती फॅसिलिटी अवेलेबल आहे. या साईडला ते आता लवकरात लवकर रायफलिंग देखील चालू करणार आहे. किचन आहे, छान असं मेंटेन केलेलं किचन, स्वच्छता खूप चांगली असते. फूड पण खूप चांगलं आहे. व्हेज आम्ही आज खाल्लं होतं. चांगल्या दोन प्रकारच्या भाज्या होत्या, त्यानंतर राईस होता, एक स्वीट होता आणि स्नॅक्स तुम्हाला आता इव्हिनिंगची वेळ झाली तर ते तुम्हाला स्नॅक्स देखील प्रोव्हाइड करतात. चाय पण इथे प्रोव्हाइड केला जातो आणि कॉफी देखील असते. सो जी हायली रिकमेंडेड आहे, हिला म्हणतात ट्री हाऊस. तुम्हाला इथे बघू शकतो, इथे झाडाच्या सपोर्टने बांधलेली ही रूम आहे. तेवढंच जास्तीत जास्त वुडन वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो फील आहे तो तुम्हाला जबरदस्त आहे. आणि हे जे बघू शकतो, प्रत्येक ठिकाणी वुडनचा जास्तीत जास्त वापर करण्यात आलेला आहे. जसं की वाव, आल्यावर पण बघू शकता तुम्ही किती छान रूम आहे. वुडनचा वापर करून केलेली ही रूम जबरदस्त रूम आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, रिव्हर व्ह्यू, हा व्ह्यू बघा मित्रांनो. सो जर तुम्ही इथे आलात, सो ही आहे हायली रिकमेंडेड रूम जी तुम्ही इथे घेऊ शकता. सर्व रूम्स त्यांच्या AC आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे TV available आहे. Then इथे जर तुम्ही आपण व्ह्यू एन्जॉय करू शकतात सकाळी मॉर्निंगला. इथून तुम्हाला पूर्ण रिसॉर्टचा व्ह्यू मिळणार आहे. जबरदस्त व्ह्यू आहे इथून जो दिसतो तो. आता मॅनेजर सर आहे तिथले, यांचं नाव आहे आकाश सर. यांनी खूप छान सर्व्हिस दिलेली आहे मला. आकाश सर, धन्यवाद. खूप छान तुम्ही आम्हाला सर्व्हिस दिली. आणि मला एक सांगा, इथे जर यायचं असेल तर कसं पोचायचं?
जर तुम्ही पुण्यावरनं ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला नाशिक रोडवरनं चाकण, त्यानंतर मंचर, त्यानंतर घोडेगाव. हे आपण घोडेगावमध्ये आहोत सध्या. घोडेगाववरनं एक 1 किलोमीटरवर आपलं रिसॉर्ट आहे, रिव्हर रिसॉर्ट.
मंचर ते हे रिसॉर्ट किती अंतर आहे?
तरी एक 40 किलोमीटर, 40 ते 45 किलोमीटर तुम्हाला पडतं.
Good good good. आणि इथली जवळ पाहण्याची प्रेक्षणीय स्थळी कोणते कोणते आहे?
इथलं तर सगळ्यात महत्त्वाचं स्थान म्हणजे आपलं भीमाशंकर टेम्पलच आहे.
ते किती अंतर आहे इथून?
ते आहे इथून 45 किलोमीटर्स.
ओके
त्यानंतर इथनं एक शिवनेरी किल्ला आहे, तो आहे 20 किलोमीटर्सला आणि एक वॉटरफॉल आहे, ते इथनं आपल्या रिसॉर्टवरनं 10 किलोमीटरला आहे.
Okay, great. आणि जे तुमचे रूम्सचे रेट्स कसे आहेत?
रेट्स सर, माझ्याकडे चार प्रकारच्या कॅटेगरीज आहेत. ते चार कॅटेगरीजनुसार रेट्स माझे आहेत. त्यातले जे बेसिक आहे ते 2500पासून स्टार्ट आहे, ते 45 5000पर्यंत जातं सर.
ग्रेट. आणि पॅकेजेस पण तुम्ही देतात?
पॅकेजेस पण आम्ही देतो, विथ फूड, विदाऊट फूड, सगळे पॅकेजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ग्रेट. सो खूप छान हॉटेल आहे. हॉटेल म्हणण्यापेक्षा खूप छान रिसॉर्ट आहे. आम्ही इथे वन डे स्टे केलेला आहे. आता चेकआउट करतो आहोत. हायली रिकमेंडेड आहे. गुड. तुम्ही येऊ शकतात फॅमिली आणि इथे एन्जॉय करू शकतात. तुम्हाला दोन प्रकारचे इथे म्हणजे धार्मिक स्थळांचे पण दर्शन होईल आणि प्लस ॲडव्हेंचरस शिवनेरी तुम्ही देखील व्हिजिट करू शकतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा. त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत जा आणि ट्रॅव्हल नक्कीच करत जा. ट्रॅव्हल हा आपल्याला एक छान आनंद देतो, थकवा दूर करतो. लोक समजतात ट्रॅव्हलने. अशा ठिकाणी यायला पाहिजे, विथ फॅमिली यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी टाईम जो आहे तो स्पेंड करता येईल. जो मी अनुभवलेला आहे, तुम्ही पण अनुभवा. धन्यवाद.